Maharashtra शासनाने मराठा समाजाकरता जो जीआर काढला, हैद्राबाद गॅझेट काढलं, त्याच्यानुसार जो जीआर आहे तो शासनाने ताबडतोब रद्द करावा. यामुळे ओबीसीवर जो अन्याय होणार आहे त्या अन्यायाची आम्ही निषेध करतो आणि शासनाचाही निषेध करतो आणि हा जो जीआर आहे त्याला तो जीआर शासनाने रद्द करावा. जर त्यांनी रद्द नाही केला तर आमच्या ओबीसी संघटनेतर्फे आम्ही त्याला कोर्टात चॅलेंज देणार आहोत. तरी आम्ही सर्व ओबीसी एक होऊन शासनाच्या विरोधात लढणार आहोत. जय Maharashtra.
राज्य शासनाने दोन सप्टेंबरला जो ओबीसीचा आरक्षण संपवणारा जीआर काढला, त्यामुळं राज्यातील सर्व ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलेलं आहे आणि मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करण्याचा राजमार्ग ओपन करून देण्यात आलेला आहे. या जीआरचा आम्ही निषेध करतो आणि तालुक्यातील सर्व ओबीसी समाज बांधवाच्या वतीनं या निषेध करतो आणि हा जीआर मागे घेण्यात यावा अशी मागणी करतो.